अंमली पदार्थांची विक्री करणारे नवनवीन शक्कल लढवत असतात. अशातच वर्धामधील हिंगणघाट येथे एकाने गांजा या अंमली पदार्थाची झाडे चक्क घराच्या छतावर लावलीत. झाडे लावल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी या प्रकरणी तरुणाला अटक केली. तसेच गांजाची 2 ते 2.5 फूट उंचीची 42 झाडं जप्त केलीत. हिंगणघाट पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी एकास अटक करण्यात आली असून आकिब असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपी आकिब याने घराच्या छतावर गांजा अंमली पदार्थाचे हिरवे ओले अशी 2 ते 2.5 फूट उंचीची 42 झाडे लावली होती. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी आकिबच्या निवासस्थानी छापा मारला. यावेळी 369 ग्रॅम वजनाची 42 झाडे असा 4500 रुपयांचा माल जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीस अटक करून गुन्हा दाखल केला आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.